श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करोत अशी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ आहे अमावस्या संदर्भात. तर अमावस्या आली तेव्हा आपल्याला एक उपाय करायचा असतो. आपल्या घरातील काही नजरबाधा असतील, काही कोणी आपल्यावर केलेली करणी बाधा असेल, त्याच्यानंतर मुलं चिडचिड करत असतील, काहीतरी वाईट शक्ती आपल्याला त्रास देत असेल, घरात नेहमी कटकटी होत असतील, लक्ष्मी प्राप्ती संदर्भात जर कटकटी येत असतील, लक्ष्मी समजा आपली कुठे बांधलेली असेल, आपल्या घरात पैशाची आवकच येत नसेल, पैसा खर्चच होत असेल, खूप पैसा कमवून बरकतही येत नसेल किंवा तो बचत होत नसेल, तर आपल्याला हा उपाय नक्की आवर्जून करायचा असतो. तर हा स्वामी समर्थ केंद्रामध्ये हा उपाय दिला जातो. ज्यांच्या लक्ष्मी संदर्भात, घराच्या कटकटी संदर्भात अशा काही अडचणी असतात तर त्यांना हा उपाय आवर्जून दिला जातो. तर आज आहे दर्श पिठोरी अमावस्या, आज पोळासुद्धा आहे. त्यानंतर वृषपूजन म्हणजे आज बैलाचा सण असतो आणि त्यानंतर मातृदिन म्हणून सुद्धा ओळखला जातो. तर मातृदिन का म्हणतात मी तुम्हाला याच्या कथा मागच्या व्हिडिओमध्ये, कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे. तर आज सकाळी 11:55 अमावस्या लागलेली आहे. ती शनिवारी म्हणजे 23 तारखेला उद्या सकाळी 11:35 पर्यंत आहे. तर आपल्याला या कालावधीमध्ये हा उपाय करायचा आहे. तुम्ही उद्या, आज तुमच्याकडून समजा नाही झालं तर उद्या केला तरी चालेल. तर काय करायचं, तुम्ही उपाय केव्हाही करू शकता. तर उपाय सांगते मी तुम्हाला. असा एक नारळ घ्यायचा. नारळ घेतल्याच्या नंतर ही शेंडी आहे, नारळ पूर्ण सोलून घ्यायचा, त्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची. ही त्याची शेंडी आहे, हे त्याचं टोक आहे, तर ते हे आपल्याकडे करायचं. ही शेंडी आहे ही देवाकडे करायची आणि आपल्याला हा असा नारळ घ्यायचा आहे. तुम्ही हातावर ठेवा किंवा मग तुम्ही असा ताटलीत ठेवून सुद्धा हा प्रयोग करू शकता, हा उपाय करू शकता. त्या असा नारळ ठेवायचा आणि ही एक कापराची वडी, हा कापूर आहे भीमसेनी. याच्या वड्याचा आकार नसतो बघा, माझ्याकडे असा मोठा मोठा पण आहे, मी असा तोडून ठेवलेला आहे डब्यात. तर हा भीमसेनी कापूर असतो, याला आकार नसतो, असं तोडून तोडून ठेवलेला आहे मी, याच्या वड्या बनवून ठेवलेला आहे. तर खूप मोठा मोठा कापूर असतो भीमसेनी, तुम्हाला पूजेच्या दुकानामध्ये मिळून जाईल.
हा कापूर घरात जाळला पाहिजे. घरात खूप छान उपाय, खूप छान तुम्हाला अनुभव येतील. हा जर कापूर तुम्ही घरात जर जाळत असाल तर कोणत्याच प्रकारची वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करत नाही, घरात शांत वातावरण राहते आणि वैज्ञानिक कारण म्हणजे घरात बॅक्टेरियासुद्धा होत नाही. तर काय करायचं, एक कापराची वडी घ्यायची, ती अशी या नारळावरती ठेवायची आणि नारळावरती वडी ठेवल्याच्या नंतर प्रज्वलित करायची अशा पद्धतीने आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. त्यानंतर ही जेव्हा विझत विझत आली तेव्हा दुसरी कापूर आरती तिथे आपल्याकडे जी ही वडी असते ही दुसरी ठेवायची आणि आपला जप हा अखंड चालू ठेवायचा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या पद्धतीने आपला जप हा अखंड चालू ठेवायचा. कुठेही जपाला खंड पडू द्यायचा नाही. शक्यतो तुम्ही संध्याकाळी आरामशीर हा उपाय करा, म्हणजे कसं घरात वातावरणसुद्धा शांत असते आणि डिस्टर्बसुद्धा होत नाही. किंवा मग सकाळी करा. उद्या सूर्याने पाहिलेली अमावस्या आहे म्हणून उद्याची अमावस्या धरत असतो आपण, तर उद्यासुद्धा हा तुम्ही प्रयोग केला तरी चालेल. तर हा प्रयोग कधीपर्यंत करायचा? आता या अमावस्याला तुम्ही सुरुवात केली तर हा प्रयोग करायचा आहे पुढच्या अमावस्यापर्यंत, किंवा मग तुमच्याकडून तुम्हाला काही अडचणी वगैरे असतील तर मग तुम्ही पौर्णिमेपर्यंत केला तरी काही हरकत नाही. पौर्णिमेला या हा उपाय पौर्णिमेपर्यंत हा उपाय करायचा असतो, 15 दिवस हा उपाय करायचा असतो. आणि त्याच्यानंतर परत जर सुरू करायचं असेल तुम्हाला तर परत मग एक नवीन नारळ आणायचं आणि परत जशा सुरुवातीला आपण ज्या पद्धतीने सुरुवात केली होती त्या पद्धतीने सुरुवात करत आपल्याला पुढच्या अमावस्यापर्यंत हा उपाय करायचा असतो. तर या उपायाने घरात एकदम शांत वातावरण राहते, मुले चिडचिड करत नाही, मुलांचं अभ्यासात लक्ष लागत नसेल तर मुलांचं अभ्यासात लक्ष लागते, घरातील वातावरण शांत होण्यास सुरुवात होते, बाहेरून काही कटकटी घरावर येत असतील तर त्यासुद्धा नष्ट होतात. आणि विशेष म्हणजे आपली जर लक्ष्मी बांधलेली असेल, कुठेतरी आपल्या लक्ष्मीला बांधून टाकलेले असेल किंवा आपल्या घरात आवक येत नसेल तर या उपायाने तो सुद्धा एक फायदा आहे आपल्याला की या उपायाने ती आपली बांधलेली लक्ष्मी आहे तिचं बंधन सुटायला सुरुवात होते. त्यानंतर या नारळाला हा उपाय करत असताना जर तडा गेला तर नवीन नारळ घ्यायचा आणि नवीन नारळावर उपाय करायचा. मग त्या नारळाचं काय करायचं, तर तो नारळ पाण्यामध्ये, प्रवाहित पाण्यामध्ये सोडून द्यायचा. जर अगोदर जर तडा गेला तर, नाही तर मग अमावस्यापासून सुरुवात केली तर पौर्णिमेला आपल्याला या नारळाचं वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचं असतं. नाही तर मग आपण याच नारळाला घेऊन पुढच्या अमावस्यापर्यंत सुद्धा कंटिन्यू करू शकतो. आपल्याला जर करायचं असेल तर एक महिना म्हणजे अमावस्या ते अमावस्यासुद्धा आपण नारळ बदलू शकतो. होतं कधी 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 काय होतं, नारळाला तडा जातो. विशेष म्हणजे नारळाची पूर्ण काढून घ्यायचं. तुमच्या घरात जर खरंच लक्ष्मीला बाधित असेल ना तर तुम्हाला पहा, तुम्ही उपाय करून पहा, नारळाला लवकरच तडा येतो. मग काय करावं लागतं, परत दुसरं नारळ घ्यावं लागतं आणि परत हा उपाय आपल्याला सुरुवातीपासून सुरू करायचा असतो. तर अमावस्याचा दिवस आहे. अमावस्याला अर्थातच आपण घराची स्वच्छता करतो, घरातील जाळं जळमटं वगैरे काढत असतो. त्यानंतर आपण जे आपली लादी म्हणजे जी फरशी पुसत असतो त्या पाण्यामध्ये आपण गाईचे गोमूत्र, हळद, मीठ आणि लिंबू असे 4 आपण पदार्थ त्यामध्ये टाकून त्या पाण्याने आपण आपलं घर स्वच्छ करत असतो. त्यानंतर जे आपला उंबरवठा आहे घराचा त्याचा आपण लेपन करत असतो. ह्या 2-3 जे उपाय आहेत ना हे अमावस्याला तुम्ही आवर्जून करून पहा आणि मला उपाय नंतर मला रिझल्ट सांगा. खूप छान रिझल्ट आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात हा उपाय सांगितला जातो. जेही सेवेकरी प्रश्न घेऊन जातात की आमच्या घरात लक्ष्मी टिकत नाही आहे, आवक नाही आहे, आवक झाली तर पैसा राहत नाही आहे आणि त्यानंतर मुलं कटकट करतात, त्यानंतर चिडचिड होते, लहान मुलं असतात तर जास्त रडतात, घरात वादावाद होतो, थोड्या थोड्या गोष्टीवरून चिडचिड व्हायला लागते, तर त्यांना हा उपाय दिला जातो. मलाही सुरुवातीला होत्या माझ्या थोड्या काही घरातील होतं वातावरण, सगळ्यांच्याच घरात असते, तर माझ्याही घरात असं वातावरण होतं, तर मलाही तेव्हा हा उपाय दिला होता. चला म्हटलं आज योग चांगला आहे, दर्श अमावस्या आहे, विशेष म्हणजे पोळा आहे, बैलपोळा हा सण आहे आणि दर्शपिठोरी अमावस्या आहे, तर म्हटलं चला आपण हा उपाय आपल्या यूट्यूबच्या फॅमिलीला सुद्धा सांगू, जेणेकरून माझा जर व्हिडिओ कोणी पाहत असेल, कोणाकडे जर कोणाला जर खूप त्रास असेल या गोष्टीचा, तर नक्कीच हा उपाय केल्याने त्याचा त्रास कमी होऊ शकतो. त्यासाठी म्हटलं चला आपण हा व्हिडिओ आपण आज आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत शेअर करूया. तर तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया एका अशाच व्हिडिओला घेऊन आपण. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.